सर, अर्धापूर ग्रामीण रुग्णालयातून 82 बर्थ सर्टिफिकेट हे बनावट झाल्याचा एक गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामध्ये आपण फक्त सुरुवातीला कंत्राटी कर्मचाऱ्याला आरोपी केलं होतं, आता त्यामध्ये काय प्रोग्रेस आहे?
हा, सिव्हिल सर्जनचा रिपोर्ट होता की अर्धापूर जे रुग्णालय आहे त्यामध्ये काही फेक बर्थ सर्टिफिकेट दिलेला गेलेला आहे. त्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा दाखलमध्ये आधी एक जे कॉन्ट्रॅक्टवर एम्प्लॉई होता ते अटक झाला होता, ज्यांची मोबाईलवर OTP येत होता. प्रत्येक एंट्रीची एक OTP generate होतो आणि त्यांचेच मोबाईल वापर होत होता OTP generate करण्यासाठी, ते अटक झाला होता. नंतर जे नर्सचा हा जबाबदारी होती on paper birth certificate generate करण्याची, नंतर आम्ही त्यांना पण अटक केलेला आहे. तो एकंदरीत दोन अटक हा गुन्ह्यामध्ये आतापर्यंत झालेली आहे, ज्यांच्या की डायरेक्ट इन्व्हॉल्वमेंट हामध्ये होता. आता याच्या पुढे तपास चालू आहे. त्यामध्ये आपण एक टीम सारखा देऊन त्याच्यावर तपास चालू आहे. इंटेंडेड बेनिफिशियरी कोण आहे, त्यांना काही गैर कायदेशीर वापर झालेली आहे का, हा सर्व गोष्टीवर, किंवा कोणी इंटरमिडियरी पण आहे का हामध्ये, हा सर्व गोष्टीवर तपास चालू आहे आणि एक टीम मार्फत आम्ही तपास करत आहोत सध्या.
सर, एखाद्या गुन्ह्यामध्ये डॉक्युमेंट जर डुप्लिकेट बनवले असतील तर जो बेनिफिशियरी आहे त्याला सुद्धा आरोपी केलं जातं. मग या प्रकरणात जे 82 आरोपी आहेत त्यापैकी आतापर्यंत जवळपास 12-13 दिवस झाले गुन्हा दाखल करून, कोणालाही आरोपी का करतात?
नाही, काय आहे, जसं तुम्ही सांगितलं की 82 आरोपी हा चुकीची आहे. 82 आरोपी नाही, 82 फेक एंट्रीज आहे. एंट्रीजमध्ये किती ॲक्च्युली बर्थ सर्टिफिकेट मिळालेला आहे ते शोध करणं चालू आहे. आणि तसेच हा 82 कोण कोण आहे, त्यांचा काय एम होता हा बर्थ सर्टिफिकेट काढण्याचा, त्यांचा शोध घेऊन त्यांची झिरो इन करून आम्ही जर काही गैरकायदेशीर त्यांची एम आहे तर ते पण आरोपी होणार आणि ते पण अटक होणार. Thank you.